हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे दही मिरचीची रेसिपी, जी आपण एकदम टेस्टी चटपटी अशी दही मिरची बनवूया, जी सगळ्यांना नक्कीच खूप आवडेल. तुम्ही एकदा बनवली या टाईपनी दही मिरची तर नक्कीच नेहमी याच टाईपनी बनवाल. चला तर मग बनवूया टेस्टी अशी दही मिरची. दही मिरची बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेतली मिरची. तर मिरची मी धुवून घेतलेली आहे. मिरची धुवून घेतल्यानंतर आपण याचा देठ कट करून टाकायचा आहे किंवा हाताने काढून टाकला तरी चालतो असा. आणि जास्त लांब असतील मिरच्या ना तर त्याचे दोन पार्ट करायचेत आणि याला मधून कट करून घ्यायची अशी या टाईपमध्ये. अशा सगळ्या मिरच्या आपण कट करून घेऊ. ज्या छोट्या असतील त्याचा एकच पा म्हणजे एकच ठेवली तरी चालते, लांब असल्या तर दोन करून घ्यायचे पार्ट. या मिरच्या मी जास्त तिखट पण नाही आणि कमी तिखट पण नाही, अशा मीडियम तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. तर या टाईपनं आपण जर मिरची बनवली ना, आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भाजीसारखी खाऊ शकतो. खूप छान अशी चटपटी बनते आणि सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच ही दही मिरची खूप आवडते. मी सगळ्या मिरच्या अशा पोटातून कट करून घेतलेल्या आहेत आणि दोन पार्ट केलेले आहेत सगळ्या मिरच्यांचे. मिरचीमध्ये टाकण्यासाठी आपण मस्त मसाला तयार करूया. तर त्यासाठी मी घेतली एक चमच धने, एक चमच बडीसोप घेतलेली आहे आणि एक चमच जिरा आणि पंधरा ते वीस मिरी घेतलेली आहे, छोटी मिरी. हा मसाला मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये वाटून घेत आहे. थोडासा जाडसर असा मसाला आपण हा वाटून घ्यायचा आहे. हे बघा, या टाईपमध्ये थोडासा जाडसर मसाला मी वाटून घेतलेला आहे असा. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि कढईत मी घेते दोन चम्मच तेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घेऊ शकता. तेल गरम झालेले छान, तर मी याच्यात टाकून घेते अर्धा चम्मच मोहरी आणि मोहरी चांगली तडतडली की याच्यामध्ये टाकून घेते मी अर्धा चम्मच जिरे. जिरे पण छान मस्त तडतडू द्यायचे. मोहरी जिरे आपली छान तडतडली की याच्यामध्ये टाकून घेऊ आपण कट करून घेतलेली मिरची. मिरचीला आपण छान फ्राय करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. एक ते दोन मिनिट मस्त फ्राय करायचं, म्हणजे छान भाजली जाते मिरची आपली.
मी मस्त फ्राय करून घेतलेली आहे मिरची. हे बघा, खूप छान फ्राय झालेली आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते आपण तयार केलेला मसाला. तर मसाला तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे, कारण कोणाला कमी मसाला आवडतो तर कोणाला जास्त, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाला टाकून घेऊ शकता. मी मसाला टाकून मस्त याला फ्राय करते अर्धा मिनिट, म्हणजे मसाला पण मस्त भाजला जातो, कारण आपण सगळा कच्चाच मसाला घेतलेला आहे. तर अर्धा मिनिट मी याला मस्त फ्राय करून घेते.
मसाला पण व्यवस्थित फ्राय झाला ना मग त्याचा पण मस्त सुवास येतो. त्यावेळेस आपण टाकून घेऊ याच्यामध्ये
पाव चम्मच हळदी टाकून घेते मी.
पण मिक्स करून घ्यायची आहे. थोडी लाल मिरची पावडर, मिरची पावडर थोडीच टाकायची, कारण आपण मिरचीच आहे तर ती तिखट जास्त बनली जाते, जास्त मिरची पावडर पडली तर. याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ आणि आपण लास्टला टाकून घेऊया चवीपुरतं मीठ. मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेत आहे आणि हे सगळं आपण मस्त दोन मिनिट फ्राय करून घेऊ. मी हळदी, मिरची पावडर आणि नमक टाकल्यापासून एक मिनिट मिरची मस्त फ्राय करून घेतलेली आहे. तर छान झालेले आपले हे सगळं मसाला मस्त भाजलेला आहे. हा बघा, तर हा मसाला आता व्यवस्थित भाजलेला आहे. तेव्हा आपण टाकून घेऊ याच्यामध्ये दही. याच्यामध्ये मी दही टाकून घेते, चार चम्मच दही टाकून घ्यायचे. दही पण आपण मस्त मिक्स करून घेऊ. आता दही टाकल्यापासून आपण याला मस्त फ्राय करून घ्यायचे तीन ते चार मिनिट. मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची, म्हणजे टेस्टी बनते एकदम छान अशी. या मसाल्यात मस्त आपली मिरची फ्राय होते. मी मिरची तीन ते चार मिनिट मस्त फ्राय करून घेतलेली आहे, एकदम छान बनते या टाईपने केलेली मिरची. आता लास्टला टाकून घेऊ आपण थोडासा चाट मसाला. मी अर्धा चम्मच चाट मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर पण टाकून घेऊ शकता. आता चाट मसाला टाकल्यापासून आपण एक मिनिट मस्त फ्राय करून घेऊया.
हे सगळं आपण कमी गॅसवर करायचं, म्हणजे आपली मिरची एकदम टेस्टी बनते. आपली दही मिरची तयार आहे. मी गॅस बंद करून घेते.
ही पहा आपली दही मिरची खूप छान झाली आहे. या टाईपने तुम्ही पण नक्की एकदा तरी ट्राय करा, खूप टेस्टी बनते. तुम्ही ही चपातीसोबत, भाकरीसोबत, खिचडीसोबत खाऊ शकता. नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.